मलिकपेठ इथल्या रेल्वे बोगद्यात पाणी साचल्यानं बार्शी वैराग वाहतूक खोळंबली. या प्रश्नी ग्रामस्थांच्या वतीनं रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ इथल्या रेल्वे बोगद्याखाली 10 फूट इतकं पाणी साचल्यानं बार्शी वैराग मार्गावरील वाहतूक बंद झाली. सोलापूर शहर जिल्ह्यात मागील 5 ते 6 दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावली असून यामुळं जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान या पावसामुळं बिटले ते मलिकपेठ दरम्यानच्या रेल्वे बोगद्यात पाणी साचल्यानं वाहतूक मोठ्या प्रमाणात खोळंबली. वाहतूक खोळंबल्यानं या मार्गावरून जाणाऱ्या शेतकरी, नोकरदार, प्रवासी, रुग्ण, शाळकरी विद्यार्थी यांची मोठी अडचण झाली. मलिकपेठ इथं रेल्वे फाटक होतं. या ठिकाणी आता रेल्वे प्रशासनाकडून बोगदा करण्यात आलाय. मात्र या बोगद्यामुळं मोठी अडचण झाल्यानं रेल्वे प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराच्या विरोधात मलिकपेठ ग्रामस्थांनी रेल रोको करण्याचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिलाय.
इथं पहिलं गेट होतं आणि गेट होतं तीच आम्हाला शेतकऱ्यांना सोयीचं होतं. ही रेल्वेनं बोगदा करून रेल्वे प्रशासनानं आमची गावाची पूर्ण फसवणूक केलेली आहे. आणि आम्ही आता हे जे काय बंदोबस्त झाला ठीक, नाही तर आम्ही काही इथंच रेल रोको करायच्या तयारीत आहोत. हे काय करायचं की आता ह्यांनी तातडीने निर्णय घ्यावा, आम्हाला रस्ता खुला करून द्यावा. नसेल तर आम्ही रेल्वे अडवायला तयार.